चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नाशिकवरून फोन आला होता, काही विद्यार्थी मित्रांनी फोन केला आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की सर उद्या आमचा इयत्ता 8वीचा समाजशास्त्राचा पेपर आहे, पण आम्हाला त्याच्यापैकी कोणताही पॅटर्न माहित नाही किंवा परीक्षा कशी असू शकते, बरोबर आहे. तर त्यावरती आम्हाला एक व्हिडिओ बनवा, काही क्वेश्चन पेपर पाठवा. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता जो व्हिडिओ आपण बघणार आहे तो म्हणजे काय असणार आहे, द्वितीय सत्राचा आपण संकलित मूल्यमापनचा आपण समाजशास्त्राचा जो पेपर आहे 8वीचा तो बघून घेणार आहे. प्रश्नपत्रिका कशी असू शकते, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्यानंतर कोणकोणते प्रश्न येऊ शकतात आणि किती मार्काला येऊ शकतात, आपण हे पूर्ण आपण काय करणार या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे. ठीक आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यांची प्रश्नपत्रिका ही समान नसणार आहे. वेगवेगळ्या शाळा असेल, संस्था असेल, या शैक्षणिक पातळीवरती वेगवेगळ्या तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे. पण एक फॉर्मल म्हणून का आपण काय एक लक्षात ठेवा का प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न कसा असू शकतो आणि काही प्रश्न तुम्हाला समान येऊ शकतात. ओके, चला मित्रांनो सुरुवात करतोय. बघा काय बघतोय आता आपण मित्रांनो, का इयत्ता 8वीचा बघतोय आपण का द्वितीय सत्रामधला समाजशास्त्राचा पेपर. ठीक आहे, त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी एकदम छानशी गोडशी मला काय करा कमेंट करा, का जेणेकरून ती कमेंट वाचल्यानंतर तुमची कमेंट मी पिन करू शकतो. ठीक आहे, चला पुढे बघा आता मित्रांनो, पहिला प्रश्न आपण बघूया. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून काय विधाने लिहा. बघा पहिला दिला बघा, अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष डॅश डॅश होते. कोण होते विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर साने गुरुजी होते. कोण होते मित्रांनो? साने गुरुजी हे होते. पुढे बघा मित्रांनो, भारतात लहान मोठी अशी 600च्या वर डॅश डॅश होते, काय संस्थाने होते. बघा मित्रांनो काय होती संस्थाने, पर्याय क्रमांक क. पुढे बघा, इंडिया हाऊसची स्थापना यांनी केली, कोणी केली तर पर्याय क्रमांक अ श्यामजी कृष्ण वर्मा, बरोबर आहे. काय पंजाबराव श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. ठीक आहे, पुढे बघा, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. बघा दिले वडाळा महाराष्ट्रातील मिठाच्या सत्याग्रहाचे ठिकाण. बघा आता वडाळा दिलाय, अजून कोणते महाराष्ट्रामध्ये, तर काय शिरोडा, कोणता शिरोडा आणि मीठबाब हे त्याची अजून दोन उत्तरे. ठीक आहे, हे तीन उत्तरं तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट बघा, खालील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला 25 ते म्हणजे 25 शब्दापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त 20 ते 25 शब्दांत तुम्हाला उत्तर लिहायचे. मित्रांनो लक्षात घ्या, ऍटलिस्ट तुम्ही 5 ते 6 तुमच्या ओळी येणं कंपल्सरी गरजेचं आहे, 5 ओळी येणं गरजेचं आहे, 4 ते 5 तरी. ठीक आहे, बघा पहिला बघा आता काय, माउंट बॅटन योजनेविषयी माहिती लिहा. त्याच्यानंतर शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे, शिरीष कुमारचे जे कार्य तुम्हाला कशा प्रकारे मोटिवेट करतं याचं उत्तर तुम्हाला लिहायचे. पुढे बघा, हैदराबाद मुक्ती संग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. काय का हैदराबादमध्ये जे मुक्ती संग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ त्यांचे योगदान तुम्हाला काय करायचे मित्रांनो स्पष्ट करायचे. आणि वन्स अगेन I repeat, लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्नपत्रिकेचा एक फॉर्मॅट आहे, फक्त लक्षात घ्या प्रत्येकाची प्रश्नपत्रिका उद्याची सारखी नसणार आहे, पण बऱ्यापैकी प्रश्न याच्यातीलच तुम्हाला येऊ शकतात आणि अशा प्रकारचीच प्रश्नपत्रिका असणार आहे. ठीक आहे, चला पुढचं बघूया आपण. टिपा लिहा कोणतेही दोन. बघा मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, कोणतेही दोन याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, टिपा लिहायचे आहे. फर्स्ट वन बघा, संयुक्त महाराष्ट्र परिषद. काय दिले? संयुक्त महाराष्ट्र परिषद यांच्यावरती तुम्हाला ऍटलिस्ट 4 ओळी येणं अपेक्षित आहे. किती? 4 ओळी तरी येणं अपेक्षित आहे. पुढे बघा मित्रांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे सामाजिक कार्य, समाजासाठी त्यांनी काय काय योगदान दिलं, काय काय केलं, हे तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. पुढे बघा इंडिया हाऊस, बघा काय इंडिया हाऊसची निर्मिती कशी झाली, त्याच्यानंतर इंडिया हाऊस विषयी तुम्हाला अजूनही काय करायचं मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला माहिती लिहायची. ठीक आहे, किंवा इंडिया हाऊसची स्थापना वगैरे कोणी केली, बरोबर आहे. इथं बघा पहिलंच वर दिली, ही ओळ पाहून लिहायची, वरती रिकाम्या जागेची तिथं खाली लिहायची, तरी तुम्हाला काय होईल, अर्धा एक ते मार्क मिळून जाईल. नेक्स्ट बघा, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. बघा मित्रांनो, काय सविनय कायदे भंग या आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. मग आता काय झालं मित्रांनो, लक्षात घ्या, 12 मार्च 1930 ला काय झालं, दांडी यात्रेस सुरुवात झाली. काय झाली? दांडी यात्रेस सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर 6 एप्रिल 1930 साली मिठाचा कायदा मोडला. काय केला मित्रांनो? मिठाचा कायदा मोडला. कधी मोडला? 6 एप्रिल 1930 साली. ठीक आहे, पुढे बघा, पुढील तक्ता पूर्ण करा दिलाय. बघा अ गट दिलाय आणि ब गट तुम्हाला पूर्ण करायचं. बघा बघा बघा, रॅटचा वध करणारे, काय रॅटचा वध करणारे तर चापेकर बंधू. कोणी केला रॅटचा वध? तर चापेकर बंधू यांनी केले. त्याच्यानंतर सेवादान संस्थेची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई रानडे यांनी केली, बरोबर आहे. नंतर काय का पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोणत्या? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी या होत्या. कोणत्या होत्या पहिल्या महिला डॉक्टर? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी या होत्या. ठीक आहे, त्याच्यामुळे या मित्रांनो लक्षात घ्या, ह्या लक्षात ठेवा, हे विचारले जाणारेच प्रश्न, ते असे प्रकारचे तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. ओके, पुढे बघा मित्रांनो, तुम्हाला चुकी बरोबरचा प्रश्न आहे. पुढील विधाने चूक आहेत की बरोबर आहे ते फक्त लिहायचे, दुरुस्त करायचं नाही, कारण द्यायचं नाही, फक्त चूक आहे का बरोबर आहे तुम्हाला हेच लिहायचे. ठीक आहे, बघा काय दिले पहिला, राष्ट्रीय सभेची उभारणी धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर झाली होती. काय विधान? बरोबर विधान. काय बरोबर. 19 डिसेंबर 1961 रोजी गोवा व पोर्तुगालच्या वर्चस्वातून मुक्त झाला, बरोबर आहे. गोवा मुक्ती दिन साजरा केला तो, बरोबर आहे. कधी? 19 डिसेंबरला साजरा केला तो. ज्यावेळी पोर्तुगीज होते त्यांच्यातून काय झालं, गोवा राज्यातील जे लोक होते त्यांची सर्वांची सुटका झाली, म्हणजेच काय ते झाले, त्यांच्या वर्चस्वातून काय झाले, सुटका झाली, त्यांना स्वातंत्र्य मिळालं. जरी भारत स्वतंत्र झाला होता तरी पण लक्षात घ्या, काही असे राज्य होते का ते स्वतंत्र झाले नव्हते, त्यांच्यावरती कोणी ना कोणी राज्य करत होते. त्याच्यामध्ये पोर्तुगीज हे असे होते का 1961 पर्यंत त्यांच्यावरती राज्य करत होते आणि 19 डिसेंबर नंतर 1961 नंतर काय झालं का गोवा राज्य हे काय झालं, पोर्तुगीजांपासून मुक्त झालं. नेक्स्ट बघा, कार्ल मार्क्स आणि त्यांचा साम्यवाद यांचा परिचय भारतीयांना लागला नाही, चूक आहे, भारतीयांना लागला होता. पुढे बघा, चितगाव उठावामुळे क्रांतिकारी चळवळीला गती मिळाली, बरोबर आहे. काय झालं, चितगाव उठावामुळे काय झालं, क्रांतिकारी चळवळीला गती मिळाली, म्हणजे तिथूनच काय झालं का क्रांतिकाऱ्यांचा जो उठाव म्हणतो आपण, तिथून त्या उठावाला सुरुवात झाली. ओके, पुढे बघा, आता नागरिकशास्त्र आपण बघणार आता. बघा नागरिकशास्त्रामध्ये काय का राज्यपालांची नियुक्ती कोण करते किंवा राज्यपालांची नियुक्ती कुठून होते किंवा कोणाकडून होते, तर मित्रांनो याचं उत्तर आहे राष्ट्रपती यांच्याकडून होते. पर्याय क्रमांक क, राष्ट्रपती यांच्याकडून होते. आपल्या देशात डॅश डॅश उच्च न्यायालय आहे. बघा काय दिले, उच्च न्यायालय किती एकूण मित्रांनो 24. किती मित्रांनो लक्षात घ्या, 24 असे उच्च न्यायालय आपल्या देशामध्ये आहेत. पुढे बघा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही दोन तुम्हाला याची उत्तर लिहायची ती. पहिला बघा काय दिले, समाजात कायद्यांची गरज का असते, बरोबर आहे. कायदा जर नसेल तर कोणी मोकार हिंडू शकते, वाटल ते गुन्हेगारी करू शकते आणि वाटल ते कार्यक्रम करू शकते, बरोबर आहे. म्हणून कायद्याची खूप गरज आहे आपल्या समाजामध्ये, त्याचं रोखठोक तुम्हाला कारण लिहायचे. पुढे बघा, विधानसभेच्या अध्यक्षांचे कार्य स्पष्ट करा आणि नोकरशाहीमुळे राज्य व्यवस्थेला स्थैर्य कसे लाभते हे तुम्हाला स्पष्ट करायचे. ठीक आहे, कोणतेही दोन लिहायचे तर ऍटलिस्ट तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो, एक एक प्रश्न 3 मार्काला असणार आहे, म्हणून तुमच्या उत्तरामध्ये 8 ते 10 ओळी येणं अपेक्षित आहेत. ठीक आहे, 8 ते 10 ओळी घ्या, पण कमीत कमी मी तुम्हाला सांगतोय का 7 तरी पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिका बघून घेतोय. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एकदा पटकन मित्रांनो लाईक करून द्या, छानशी कमेंट करा रे, एकदम अशी गोड कमेंट करा ना, कमेंट वाचल्या वाचल्या अजून वाटलं पाहिजे का नाही मला ना मुलांसाठी अजून खूप खूप काही करायचे, त्यांना मी अजून IMP प्रश्न द्यायचे. ती दहावीच्या तर मुलांना IMP प्रश्न देतोच, पण नववीच्याही मुलांना IMP प्रश्न, लक्षात घ्या मित्रांनो, दहावीच्या बोर्डच्या परीक्षेला IMP प्रश्न देणं खूप सोपं आहे, पण 8वी 9वीच्या मुलांना IMP प्रश्न देणं खूप अवघड आहे आणि तेही मला काम खूप चांगलं प्रामाणिकपणे करावं असं वाटतं. फक्त तुम्ही सपोर्ट करा, चांगली गोडशी कमेंट करा आणि जे मित्रांनो आपला चॅनल बघतात त्यांनी पटापट सबस्क्राईब करून द्या, बाकी काहीच करू नका. ठीक आहे, पटकन सबस्क्राईब करून द्या म्हणजे जेणेकरून मला अजून उत्साह मिळेल. ओके, नेक्स्ट बघा, सनदी सेवांचे कोणतेही दोन प्रकार सांगून माहिती लिहा. जे दोन प्रकार आहे ते तुम्हाला काय करायचे, तुम्हाला सांगून त्यात थोडक्यात काय करायचे, एक एक सेंटेन्स ऍटलिस्ट एक दोन प्रकार आणि एका प्रकारावरती एक एक सेंटेन्स तुमची आली पाहिजे. नेक्स्ट बघा, आता भूगोलाकडे जाऊया आपण, जॉग्राफीकडे जाऊया. खालील विधाने स्पष्ट करा. समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार डॅश डॅश घटकावर अवलंबून असतो, तो म्हणजे काय, साक्षरता याच्यावरती अवलंबून असतो. बघा मित्रांनो, का समाजाचा आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार म्हणजे काय, का समाज हा आपला आजकाल आपण बघतो का डिजिटल लाईफ मध्ये सगळेजण आता ओळखताय, बरोबर आहे. ऑनलाईन प्रोसेस मध्ये सगळीकडे आता ऑनलाईनच कामं चालताय. मग हे कशावरती अवलंबून असतं मित्रांनो लक्षात घ्या, तर हे तुमच्या साक्षरतावरती, म्हणजे तुमचं शिक्षण म्हणतो आपण का, त्या शिक्षणावरती अवलंबून असतो का किती मुलांना किंवा किती समाजाला, किती माणसांना शिक्षण घेतलं ते आणि त्याची माहिती त्यांना कळते, बरोबर आहे. पुढे बघा, उद्योगांना नफ्यातील 2% रक्कम डॅश डॅश वापरणे अनिवार्य आहे. ते म्हणजे काय, उद्योगांचे सामाजिक दायित्व, बरोबर आहे. हे त्याचं काय मित्रांनो योग्य उत्तर आहे. पुढे बघा, सीमांकित केलेले वनक्षेत्र डॅश डॅश भूमी उपयोजनाचा एक प्रकार आहे. काय, सीमांकित केलेले वनक्षेत्र, म्हणजे जसं एखादा गाव असतो, आपण बघतो गावाच्या आता डोंगरदऱ्या आहे, आमच्याकडे आता खूप डोंगरदऱ्या आहे, बरोबर आहे. मग इकडे काय केलंय का, एक वन विभाग नोंदला गेलेला आहे. काय केलेलं आहे, एक वन विभाग आपल्याला म्हणतो का वन क्षेत्र नोंदलेला गेला आहे आणि तो काय भूमी उपयोजनाचा उपयोग करत असतो, बरोबर. तो किंवा त्याचा एक तो प्रकार आहे आणि हा कुठं असतो तर लक्षात घ्या मित्रांनो, हा ग्रामीण इथे असतो. कुठं असतो मित्रांनो लक्षात घ्या, ग्रामीण इथे असतो. पर्याय क्रमांक अ, काय पर्याय क्रमांक अ त्याचं हे योग्य उत्तर आहे. पुढे बघा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही तीन बघा. पहिला दिलाय भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक लिहा, त्याच्यानंतर लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे आर्थिक घटक लिहा आणि कृषीवर आधारित उद्योग लिहा. बघा काय, कृषीवर आधारित काय करा, उद्योग लिहा आणि क्षेत्रभेटीच्या पूर्वतयारीची थोडक्यात माहिती लिहा. बघा हा प्रश्न खूप IMP आहे, लक्षात घ्या मित्रांनो, 10वीच्या बोर्डला सुद्धा विचारला जाणारा प्रश्न आहे हा. का क्षेत्र भेटीसाठी तुम्हाला पूर्वतयारी काय करावी लागते. एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचे, लक्षात घ्या, एखाद्या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचे किंवा एखादा प्लेस असेल, हिस्ट्रिकल असेल किंवा तुम्ही कुठलं एखादं ठिकाण असेल तुम्हाला व्हिजिट करायचे, पण तिथं काय काय इम्पॉर्टंट आहे, तर फर्स्ट वन तुम्हाला इम्पॉर्टंट आहे का त्याच्यामध्ये तुम्हाला लागणारं साहित्य, तुम्हाला जायचं कसं, रुटीन कसं, गाडी कसं, तुम्हाला जर समजा एखादा किल्ला बघायचा तुम्हाला, तर मग किल्ला बघण्यासाठी तुम्हाला आता कॅमेरा लागेल का, फोटो काढायला लागेल का, एखादी डायरी लागेल का, एखादी माहिती लिहिण्यासाठी एखादा गाईड लागेल का, या सगळ्या गोष्टीची, बरं तुम्ही राहणार कुठं, काय करणार, या सगळं तुम्हाला काय करायचंय नोंद करून घ्यायची आणि त्याच्याविषयीच मित्रांनो तुम्हाला इथं काय करायचे माहिती लिहायची. ओके, पुढे बघा, बद प्रमाण नकाशे म्हणजे काय ते तुम्हाला काय करायचे उदाहरणासहित स्पष्ट करायचे. पुढे बघा, 1 सेमी बरोबर 53 किमी या शब्दा प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करा. काय, 1 सेमी बरोबर 53 किमी या शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात तुम्हाला काय करायचे रूपांतर करायचे. मग आता अंक प्रमाणात म्हणजे बरोबर आहे, काय करा तुम्हाला अंक प्रमाणात तुम्हाला रूपांतर करायचे, म्हणजे काय करा 1 सेमीला तसंच ठेवा किंवा मग 53ला सेमी मध्ये कन्वर्ट करा किंवा सेमीला किलोमीटर मध्ये कन्वर्ट करा, काही अडचण नाही. पुढे बघा, भौगोलिक कारणे द्या, साक्षरतेच्या विकासाशी थेट संबंध असतो. काय, साक्षरतेचा विकासाची थेट संबंध असतो. का असतो? कारण जर मुलं शिकले किंवा समाज शिकला, त्यांना वाचता आलं, लिहिता आलं, चांगलं उच्च शिक्षण घेतलं, तर ते नोकरीला लागू शकतात. नोकरीला लागणं म्हणजे जोडधंदा टाकू शकतात किंवा चांगले पैसे कमवू शकतात. आणि याचा अर्थ काय होतो का समाजाचा स्वतःच्या विकासासोबत समाजाचा पण विकास होत असतो, म्हणून साक्षरतेच्या विकासाचा थेट संबंध हा असतो. बरोबर आहे. पुढे बघा, नागरी विभागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. काय? नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते का? कारण तुम्ही आता आपण बघतो का कुठेतरी सार्वजनिक सुविधा म्हणजे कोणकोणत्या, पाणी असेल, लाईट असेल, आपण वीज म्हणतो आपण, त्याच्यानंतर बस सेवा असेल, बरोबर ना. या सार्वजनिक सेवा झाल्या आणि ह्या असणं खूप गरजेचं, टपाल असेल, ठीक आहे ना. अशा प्रकारच्या सुविधा आपल्याला का पाहिजे असतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण बघा, खालील प्रश्नांची उत्तर लिहा. क्षेत्रभेट ही कोणत्या विषयासाठी महत्वाचा अभ्यास पद्धत आहे? क्षेत्रभेटी दरम्यान कोणता अनुभव घेता येतो? बघा, आता सगळ्यात जास्त भागात भूगोलाशी संबंध असतो, तर त्यासाठी खूप अत्यंत भाग असतो, बरोबर आहे, महत्वाची पद्धत आहे. आणि तुम्हाला कोणता अनुभव येतो तुम्हाला लिहायचे, म्हणजे आपण डायरेक्ट डोळ्यांना बघू शकतो, प्रात्यक्षिक बघू शकतो, एखादा अनुभव स्वतः व्यक्त करू शकतो, किंवा एखादी घटना झालेली असेल किंवा एखादं ठिकाण असेल, आपण स्वतः फोटोमध्ये न बघता स्वतःच्या डोळ्यांनी बघण्यानंतर आपण तिथला अनुभव व्यक्त करू शकतो. पुढे बघा, फरक स्पष्ट करा, मध्यम उद्योग आणि अवजड उद्योग. बघा काय, मध्यम उद्योग आणि अवजड उद्योग काय मित्रांनो, याचं तुम्हाला काय करायचंय, एक फरक स्पष्ट करायचा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो इयत्ता 8वीची आपण समाजशास्त्राची पेपर आपण बघून घेतलाय का प्रश्नपत्रिका कशी असू शकते, त्याचं स्वरूप कसं असू शकते आणि कोणकोणते प्रश्न अशा प्रकारचे येऊ शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, उद्याची प्रश्नपत्रिका ही सगळ्यांची डिफरंट असणार आहे, वेगवेगळी असणार आहे, पण तरी पण याचा आधार घेऊन थोडासा अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळतील अशी अपेक्षा ठेवतो. लवकरच आपण नवीन धोरण आखणार आहे, आपण त्याच्यामध्ये पुढच्या वर्षासाठी काय काय करायचे आपण याची सर्व लाईव्ह मध्ये पण चर्चा करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, व्हिडिओला पण लाईक करा आणि गोडशी अशी कमेंट करा. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण जे पॅटचे पेपर दिले होते तुम्हाला IMP प्रश्न दिले होते ते परीक्षेला आलते का नाही ते मला कमेंट करा विसरू नका. ओके, चला भेटूया. ठीक आहे ना, चला मिलते ब्रेक के बाद.